नमस्कार मित्रांनो, साठ वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांनी या चार योजनेचा नक्की लाभ घ्या. पहिली योजना पंधराशे रुपये, दुसरी योजना बावीस हजार रुपये, तिसरी योजना नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, चौथी योजना तीन हजार रुपये. मित्रांनो, ह्या कोणकोणत्या योजना आहे ते पुढील व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला समजेल. पहिली योजना आहे ही इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धावस्था निवृत्तीवेतन योजना, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी असल्याची शासकीय निवृत्तीवेतन योजना आहे. हे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक प्रदान करण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावत आहे आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धावस्था निवृत्तीवेतन योजना ही एक अशी ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक लाभ देणारी पेन्शन योजना आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आता पंधराशे रुपये दरमहा पेन्शन दिले जाते. सुरुवातीला या योजनेअंतर्गत दरमहा सहाशे रुपये दिले जात होते. त्यानंतर या योजनेचे अनुदान वाढ करण्यात आली आहे आणि दरमहा हजार पेन्शन रुपये देण्यात आले आहे. त्यानंतर पुन्हा परत एकदा अर्थसंकल्प दोन हजार तेवीसमध्ये या योजनेच्या अनुदानात वाढ करण्यात आली आणि आता या योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये पेन्शन दिली जात आहे. ही योजना दोन हजार सातमध्ये भारतीय ग्रामीण विकास मंत्रालयाने सुरू केली होती. ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन, विधवा पेन्शन तसेच अपंगांना पेन्शन देऊन लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य करणे हे योजनेचे मुद्दे उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ पासष्ट वर्ष व त्यापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना घेता येतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला तसेच दिव्यांग व्यक्ती लाभ घेऊ शकतात. तर आता या योजनेचा लाभ कसा घ्यावा, अनेक प्रश्न असतील. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयात जाऊन अर्ज व कागदपत्रे द्यावे लागतात. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडून हे कागदपत्र एक मीटिंगमध्ये तपासली जातात आणि सर्व काही बरोबर असल्यास तुमच्या पेन्शन प्रकरण आलेली मंजुरी दिली जाते. त्यानंतर तुम्हाला दरमहा या योजनेचे पेन्शन सुरू होते असते. दुसरी योजना आहे ज्येष्ठ नागरिक कार्ड. ही योजना सिनियर सिटीजन कार्ड स्कीम. जर तुम्ही वृद्ध असाल किंवा तुमच्या घरात कोट्यवधी वृद्ध व्यक्ती असेल तर ज्येष्ठ नागरिक कार्ड या योजनेबद्दल तुम्हाला माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की ज्येष्ठ नागरिकां कार्डचे फायदे खूप तुम्ही सुद्धा चकित व्हाल. या कार्डाचे अनेक महत्त्वाचे फायदे आहेत. ज्येष्ठ नागरिक कार्ड म्हणजे तर काय, थोडक्यात सांगायचे असेल तर ज्येष्ठ नागरिकांना सरकारी विभागातून सार्वजनिक कंपनी तसेच खाजगी किंवा व्यवस्थापन मार्फत दिल्या जाणाऱ्या सवलती व सेवा तसेच प्राधान्य सेवा, ॲडमिशन व प्रवेश सुलभ व सोपा करण्यासाठी या कार्डाचा उपयोग होतो. ज्येष्ठ नागरिक कार्डमुळे तुमच्या प्रवास मोठे बचत करतो. तुम्हाला रेल्वे भाड्यात तीस टक्के सवलत आणि महाराष्ट्र राज्य परिवहन M A R S T bus भाड्यावर अविश्वसनीय पाच टक्के सूट मिळते. तसेच सरकारी रुग्णालय आणि दवाखाने इथे मोफत किंवा सवलतीच्या दरात वैद्यकीय सेवा मिळते. तसेच काही खाजगी दवाखान्यात येथे मोफत किंवा सवलतीच्या दरात वैद्यकीय सेवा मिळते. तसेच काही खाजगी दवाखान्यात वैद्यकीय सेवेवर सवलती मिळते. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या वस्तू आणि सेवावर सवलतीचा लाभ घेता येतो. तर आयकरमध्ये काही प्रमाणात सूट मिळते. घर बांधण्यासाठी मदत इत्यादी प्रकारच्या सुविधा ज्येष्ठ नागरिकांना या कार्डवर असे मिळतात. तर तिसरी योजना प्रधानमंत्री वय वंदन योजना. प्रधानमंत्री वय वंदन योजना ही एक प्रकारची पेन्शन योजना आहे, ज्यामध्ये साठ वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांना सरकारकडून पेन्शन मिळते. ही योजना केंद्र सरकारने देशातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेली आहे. ही योजना दोन हजार सतरामध्ये सुरू करण्यात आली होती. वृद्ध व्यक्तींना पेन्शनची रक्कम एक रक्कम स्वरूपात सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे वृद्ध व्यक्ती आर्थिकदृष्ट्या मजबूत आणि स्वावलंबी होऊ शकतात. ही योजना एक चांगल्या प्रकारची गुंतवणूक योजना आहे. या योजनेत पंधरा लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करण्यास व्यक्तीला नऊ हजार दोनशे पन्नास रुपये मासिक पेन्शन दिली जातात आहे. या योजनेअंतर्गत प्रीमियमची रक्कम असणारे भरण्यासाठी विविध पर्यायाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच की दरमहा, दर तीन महिने, दर सहा महिने किंवा प्रतिवर्ष इत्यादी लाभार्थी त्यांच्या सोयीनुसार प्रीमियम निवडू शकतात. परंतु एकदा निवडलेल्या प्रीमियमचा पर्याय नंतर बदलता येत नाही. त्यामुळे पर्याय विचारपूर्वक निवडावा लागतो. तसेच योजनेत तीन वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याला कर्ज मिळण्याची सुविधासुद्धा आहे. या योजनेसाठी सरकारने दहा वर्षापर्यंतचा कालावधी निश्चित केला आहे. ज्येष्ठ नागरिकांना दहा वर्षासाठी आठ टक्के दराने व्याज दिले जाते. शिवाय जर व्यक्ती त्यांच्या सोयीनुसार वर्षाची पेन्शन निवडली तर त्याला आठ पॉईंट तीन टक्के दराने व्याज दिले जाते. चौथी योजना आहे एस सी डबल एस योजना, जी ज्येष्ठ नागरिक बचत योजना आहे. ही योजना वयाच्या साठ वर्ष व त्याहून अधिक वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारची बचत योजना आहे. तसेच या योजनेमध्ये निवृत्तीनंतर चांगल्या प्रकारे उत्पन्नाचे साधन म्हणून ज्येष्ठ नागरिक गुंतवणूक करू शकतात. ही योजना भारत सरकारकडून लाभ राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिक कमीत कमी एक हजार रुपये गुंतवू शकतात.
आणि जास्तीत जास्त पंधरा लाख रुपयेपर्यंत गुंतवू शकतात. कुठल्याही इतर योजनेच्या मानाने अधिक व्याज या योज योजनेअंतर्गत मिळते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना आपल्या गुंतवणुकीवर आठ पॉईंट दोन टक्के दराने व्याज मिळते. अगदी सुरक्षित आणि अविश्वसनीय अशी ही योजना आहे. एफ डी आणि सेव्हिंग अकाउंट याच्या मानाने या योजनेत अधिक परतावा मिळतो. तसेच तुम्हाला एक पॉईंट पाच लाखपर्यंत टॅक्समध्ये लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत तुम्ही पोस्टात खाते उघडू शकतात, ही योजना सुरू करू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत उघडलेले खाते तुम्ही देशभरात कुठेही ट्रान्सफर करू शकतात. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दर तीन महिन्याला व्याज मिळते. या योजनेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये भेट देऊ शकता. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हे मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.